नमस्कार मित्रांनो, G Tech मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला माहिती आहे की आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या घरी फोर व्हीलरही असते. तर त्या फोर व्हीलरचं एक सर्टिफिकेट असतं. म्हणजे माहिती असेल आता कमर्शियल व्हेकलचे सर्टिफिकेट असतात, बरेचसे सर्टिफिकेट असतात कमर्शियल व्हेकलचे. पण आपल्या व्हाईट प्लेटचे सुद्धा सर्टिफिकेट असते, fitness सर्टिफिकेट. त्याबद्दलच हा एक व्हिडिओ असणार आहे. तर गाडीची आता व्हॅलिडिटी जवळपास 20 वर्षाची असते. तर 15 वर्ष झाल्यानंतर गाडीला fitness सर्टिफिकेटची गरज असते. तर fitness सर्टिफिकेटची ही काय प्रोसेस असते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नॉर्मली कमर्शियल व्हेकल म्हणजे जी टी परमिट व्हेकल असते, आता पुण्या मुंबईसारख्या सिटीमध्ये बऱ्याचशा टू व्हीलर आपल्या फोर व्हीलर चालतात कमर्शियल व्हेकल. ओला उबरसारख्या कंपनीमध्ये टी परमिटच्या गाड्या बऱ्याचशा चालतात. तर त्या गाड्यांना 2 वर्षानंतर, म्हणजे जर तुम्ही गाडी नवीन घेतली तर 2 वर्षानंतर fitness सर्टिफिकेट करावं लागते, त्याच्यानंतर 3 वर्षानंतर करावं लागते, त्याच्यानंतर परत एका वर्षानंतर करावं लागते. अशी fitness सर्टिफिकेटची प्रोसेस असते. पण ते टी परमिटसाठी झाली. आता व्हाईट प्लेटसाठी सुद्धा fitness सर्टिफिकेटची प्रोसेस असते. ती प्रोसेस काय असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर RC नंबरला आपला मोबाईल नंबर अपडेट करायचा असतो. जर आधार किंवा RC number तर तंतोतंत जुळत असेल तर काही वेळातच मोबाईल नंबर हा जोडता येतो. पण RC आणि RCला फरक असेल किंवा MR MRS असेल तर फक्त आडनाव असेल तर मग आता आपल्याला त्या प्रोसेससाठी RTOला जावं लागतं. समजा 15 वर्ष म्हणजे वाहनाचा फिटनेस तपासणी प्रोसेस असते. फिटनेस म्हणजे वाहनाची तंदुरुस्ती आहे का नाही याची तपासणी केली जाते. म्हणजे त्या गाडीचा अपघात झाला आहे का, झाला असेल तर ते दुरुस्ती केली आहे का, किंवा अखंड चेचीस बदल आहे का, इंजिन बदल आहे का, या सर्व प्रोसेस ही fitness सर्टिफिकेटमध्ये येते. त्याशिवाय इन्शुरन्स, PUC, वाहनांचे ब्रेक लाईट्स वगैरे, इंडिकेटर, पार्किंग, समोरचे लाईट वगैरे ह्या सर्व गोष्टी ह्या fitness सर्टिफिकेटमध्ये RTOद्वारे तपासल्या जातात. तपासणी दरम्यान वाहनात काही बदल केले असतील तर जसं रंग, कॅरेज वगैरे, स्टायलिश दरवाजे किंवा काचेवरील ब्लॅक फिल्म्स, नावाची देवदेवांचे मागील पुढील काही काचावरील काही महापुरुषांचे फोटो असतील, रेडियम असेल तर ते थोडंसं अडचण येऊ शकते. तर ऑनलाईन रिन्युअल ऑफ रजिस्ट्रेशन आणि पे your environment tax भरून सर्व डॉक्युमेंट्स जसं आधार, पॅन कार्ड, एक फोटो, इन्शुरन्स, PUC आणि ओरिजिनल RC आपल्या वाहनासोबत RTOला घेऊन आपल्याला जावं लागतं जेव्हा आपण इन्स्पेक्शन गाडीचं करतो तेव्हा. इन केसमध्ये जर तुमचा पत्ता सरच चेंज झाला असेल तर तुम्ही सध्या ज्या RTOच्या अंतर्गत येता समजा त्या RTOमध्ये सध्या जाऊन तुम्ही तुमच्या वाहनाची ही इन्स्पेक्शन करू शकता. फक्त तुम्हाला तुमची जी पेपर प्रोसेस आहे ना ते तुम्हाला ज्या RTO म्हणजे जे तुमचा RTO आहे आधीचा त्या RTOला तुमची पेपर प्रोसेस हे करावी लागते किंवा इन्स्पेक्शन तुम्ही सध्या ज्या राहतो त्या विभागातसुद्धा करू शकतात. तर फार काही किचकट प्रोसेस नाही आहे. समजा कमर्शियल व्हेकलचे जर समजा तुमच्या आजूबाजूला कमी कमर्शियल व्हेकलवाला जर असेल तर त्यांना या गाडीच्या fitness सर्टिफिकेटबद्दल बऱ्याचशी माहिती असते. तुम्ही त्यांनासुद्धा या गोष्टीबद्दल विचारू शकता. फार काय किचकट प्रोसेस नाही आहे. किंवा तुम्ही एखाद्या एजंटला हाताशी धरूनसुद्धा तुमचं काम हे करू शकता. फक्त तुम्हाला जर तुमचा प्रॉब्लेम कुठे शकतो, तुमचा ॲड्रेसचा प्रॉब्लेम येऊ शकतो. जर तुम्ही ॲड्रेस समजा तुमचा चेंज केला असेल तर तो ॲड्रेस तुमच्या RCवर 2 महिन्याआधीच हा चेंज करणं गरजेचं आहे. तरच तुम्ही तुमची fitness प्रोसेस ही करा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. तर फार काय असं किचकट प्रोसेस नाही आहे. फक्त तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असणं गरजेचं आहे. तुमचे जे गाडीला जे डॉक्युमेंट असतात रेग्युलर आपले, ते डॉक्युमेंट तुमचे क्लिअर असणं गरजेचं आहे. गाडीवर कुठल्या डेंट पेंट वगैरे असेल तर सर्व प्रोसेस, म्हणजे तुमची गाडी ही ओके कंडिशनमध्ये असायला हवी, हा याचा अर्थ होतो. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे आता बऱ्याचशा लोकांना माहिती नसतं की 15 वर्षानंतर अशी फिटनेस सर्टिफिकेटची प्रोसेससुद्धा असते, तर त्या लोकांनासुद्धा या गोष्टीची माहिती होईल. तर चला, या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला लाईक नक्कीच करा, वाटलं चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.